अजित पवारांचा आमदार Sharad Pawar यांच्या भेटीसाठी गेलेला आहे. माढ्याचे आमदार Babaan Shinde हे पवारांच्या भेटीला गेलेत. अजित पवारांचा आमदार शरद पवारांच्या भेटीला, त्यामुळे आता या भेटीमुळे चर्चांना उधाण आलंय. माढ्याचे आमदार Babaan Shinde Sharad Pawar यांच्या भेटीला गेलेले आहेत. भेटीचं कारण अस्पष्ट आहे. Ajit Pawar यांचे आमदार Sharad Pawar यांच्या भेटीला गेल्यामुळे आता चर्चांना उधाण आलंय. आपले प्रतिनिधी रोहन कदम आपल्या सोबत जोडलेले आहेत. रोहन, आपण पाहतोय माढ्याचे आमदार आहेत, Ajit Pawar यांचे आमदार आहेत, हे Sharad Pawar यांच्या भेटीला गेलेले आहेत, चर्चांना उधाण आलंय. नेमकं काय या भेटीमागचं कारण आहे?
अगदी बरोबर आहे. मतदारसंघ आपण पाहिलं तर सोलापूर जिल्ह्यामध्ये येतो आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये काल Sharad Pawar जे आहेत ते पोहोचलेले होते. शरद पवारांच्या माध्यमातून त्या ठिकाणी कार्यक्रम देखील झालेला होता आणि यानंतर जे आहे त्या या सगळ्या घडामोडींना मोठ्या प्रमाणामध्ये वेग आल्याचं चित्र पाहायला मिळतंय. कारण का माढा हा मतदारसंघ जो आहे तो महत्वाचा मानला जातो, कारण का लोकसभा मतदारसंघाच्या वेळेस देखील आपल्याला माहिती आहे की मोठ्या प्रमाणामध्ये राजकीय गणित जी आहेत ती या माढ्यातून चिरलेली पाहायला मिळते. त्यामुळे अजित पवारांचा असणारा आमदार Babaan Shinde हे जे आहेत ते या ठिकाणाहून राष्ट्रपतीकडून उमेदवारी मिळावी म्हणून प्रयत्न करतायत की काय असा प्रयत्न सुरू झालेले पाहायला मिळत आहेत. कारण का दुसरीकडे रणजितसिंह मोहिते पाटील मोहिते पाटलांच्या घराण्याने जे आहे ते ऐन लोकसभेच्या वेळेस जो शरद पवारांच्या पक्षामध्ये प्रवेश केलेला होता आणि आता माढ्यातून विधानसभा मिळावी यासाठी कदाचित रणजितसिंह मोहिते पाटील राष्ट्रपतीकडून किंवा काँग्रेसकडून प्रयत्न करत असताना जे आहे ते Babaan Shinde यांनी सगळ्यात आधी शरद पवारांची भेट घेऊन या सगळ्यावरती चर्चा केल्याची माहिती समजते. अजून देखील Babaan Shinde जे आहेत ते पवारांच्या मोदी बाग या निवासस्थानी जे आहेत ते उपस्थित आहेत. त्यामुळे माढा लोकसभेनंतर सगळी जी आहेत ती गणित या संपूर्ण विधानसभा क्षेत्रातील फिरलेली होती. कारण का मोठ्या प्रमाणामध्ये लीड जे आहे ते मोहिते पाटलांना या माढ्यातून मिळालं होतं. अगदी अजित पवारांचे आमदार Babaan Shinde या ठिकाणी असताना देखील जवळपास पस्तीस हजारांचं लीड जे आहे ते त्या ठिकाणी मोहिते पाटलांना लोकसभेच्या वेळेस मिळालं होतं. त्यामुळे या सगळ्या मतदारसंघाची गणित आता बदललेली आहेत आणि या बदललेल्या गणितांमुळेच बबन शिंदेंनी पवारांच्या भेटीचा पर्याय निवडला की काय असा प्रश्न जो आहे तो सध्या पडतोय.
हम्म हम्म नक्कीच या घडामोडींवरती आपलं लक्ष असेलच.
परंतु या सगळ्यावरती नेमकं
तुर्तास धन्यवाद रोहन आपण दिलेल्या माहितीसाठी.